राम राम मंडळी, पुन्हा स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, पुण्यामध्ये असणारे लाल महाल, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं कापली होती, या ठिकाणी आज आपण व्हिजिट करायला जातोय. मित्रांनो, शनिवारवाड्याच्या एकदम समोर असणारे हे लाल महाल स्थित आहे. त्याच्या समोरच गेल्यानंतर आपल्याला दगडूशेठ गणपतीचे दिव्य भव्य मोठे मंदिर पाहायला भेटते. तर मित्रांनो, आज आपण लाल महालमध्ये व्हिजिट करणार आहोत.
तो गाइस, आप देख सकते हैं, यहाँ पर है लाल महल, यहाँ पर काप दिए थे शाहिस्ते खान की उंगलियां. वाह वो.
मित्रांनो, लाल महालाचा इतिहास तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. शाहिस्ते खान तब्बल एक लाखाची फौज घेऊन पुण्यामध्ये आला होता. त्यावेळेला त्याचं वास्तव्य पुण्यातील लाल महालातच होतं. लाल महालाच्या आजूबाजूला असणाऱ्या प्रजेला, रयतेला त्याने प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली होती. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाला धडा शिकवण्यासाठीच लाल महालात घुसून बोटे छाटली होती. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली बोटं तोडली, उद्या आपला गळा कापतील याच भीतीने शाहिस्ते खान पुणे सोडून पळून गेला होता. मित्रांनो, हा झाला लाल महालाचा इतिहास. परंतु एक महत्त्वाची गोष्ट, आता पुण्यात जो लाल महाल आहे ती लाल महालाची फक्त एक प्रतिकृती आहे. मासाहेब जिजाऊने शिवरायांसाठी जो लाल महाल बांधला होता तो सध्या अस्तित्वात नाही आणि ही लाल महालाची हुबेहूब प्रतिकृती आहे आणि ती पुणे महानगरपालिकेने बांधली आहे.